गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संयुक्त पूर्व परीक्षा 2024. तर आपण कम्बाईन जाहिरात येणार आहे. यामध्ये आपण RTI मध्ये माहिती मागवलेली आहे, त्यामध्ये विविध पदाची माहिती आपल्याला मिळालेली आहे, किती जागा येणार आहेत. तर एक्झाम डिसेंबर मध्ये होणार आहे. एकूण जागा 1977 असणार आहेत. यामध्ये PSI असेल, STI, ASO, assistant section officer, tax assistant आणि क्लर्क हे महत्वाचे आपल्याला ग्रुप सी चे टॅक्स असिस्टंट, क्लर्क किंवा टेक्निकल असिस्टंट ग्रुप सी चे पद आहेत. आपल्या सर्व सेवा भरतीकरिता हे महत्वाचं आहे. आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. एक्झाम डिसेंबर मध्ये होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी किती जागा आहेत प्रत्येक पदाच्या हे पाहण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे. तर आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच 2024 याकरिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. पद आहे कार्यकारी सहाय्यक, त्याला आपण लिपिक असे म्हणतो. त्याच्या एकूण 1846 पदे आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके या चारही विषयाचा समावेश असणार आहे. मुंबई विशेष माहिती सह 6 महिन्याची बॅच असणार आहे. 1500 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर आपल्याला बॅचचे वैशिष्ट्य पाहायचे आहे. दररोज लाईव्ह क्लास असणार आहे डिजिटल बोर्डवरती. लेक्चर जर मिस झालं तर आपल्याला अनलिमिटेड वेळा व्हिडिओ पाहता येणार आहेत, रेकॉर्डिंग व्हिडिओ. तसेच नवीन पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे. तसेच सर्व विषयाच्या ई बुक नोट्स आपल्याला फ्री मिळणार आहेत. तसेच शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता आपल्या अकॅडमीमध्ये जीके नोट्स, मराठी, गणित, विज्ञान, बालमानसशास्त्र या सर्व विषयाच्या नोट्स अवेलेबल आहेत. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स घरपोच मागवायचे आहेत किंवा बॅच जॉईन करायचे आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला संपूर्ण माहिती मिळणार आहे. ठीक आहे. आपण आता बघूया ज्या विविध पदाच्या जागा मंजूर झालेल्या आहेत कम्बाईन पूर्व जाहिरात 2024 करिता. ठीक आहे, डिटेलमध्ये आपण पाहूया. कम्बाईन advertisement 2024 डिसेंबर मध्ये परीक्षा होणार आहे. STI या पदाच्या 209 पद मंजूर झालेले आहेत. त्यानंतर ASO assistant section officer जे मंत्रालयामधील महत्वाचं पद किंवा आयोगामध्ये पण असते, याच्या 55 जागा आहेत. ह्या ग्रुप बीच्या आहेत. जर सर्व सेवाला आपल्याला ग्रुप सीच्या पण जागा पाहायच्या आहेत. टेक्निकल असिस्टंट याच्या 9 आहेत. PSI च्या 444 जागा येणार आहेत. त्यानंतर आपल्याला जे महत्वाचे पद आहेत ग्रुप सी चे, यामध्ये टॅक्स असिस्टंट, कर सहाय्यक म्हणतो आपण याला, याच्या एकूण 482 सर्वाधिक जागा आहेत. त्यानंतर क्लर्क, सर्वांची आवडती पोस्ट लिपिक म्हणतो आपण याला, क्लर्क किंवा कार्यकारी सहाय्यक, याच्या सर्वाधिक जागा 742 जागा मंजूर झालेल्या आहेत. तर आपल्याला तसेच एक इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर, उद्योग निरीक्षक, इंडस्ट्री इन्स्पेक्टर याच्या 39 जागा येणार आहेत. परीक्षा डिसेंबरमध्ये आहे. याचा आपण डिटेलमध्ये सिलेबस पण पाहणार आहोत. तर यामध्ये एकूण 7 विषय असणार आहेत. तर त्याचा पाहूया. यामध्ये महाराष्ट्र इतिहास असेल, भूगोल, राज्यघटना, अर्थव्यवस्था, अर्थशास्त्र म्हणतो आपण त्याला, चालू घडामोडी या विषयावरती प्रश्न विचारले जातात, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलचे, तसे प्रादेशिक घडामोडी आणि शेवटचा जो महत्वाचा आहे सामान्य विज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता असे एकूण 7 विषय असणार आहेत पूर्व परीक्षेला. पूर्व परीक्षा 100 प्रश्न 100 गुणाची असते. 1 तासाचा अवधी असतो आपल्याला परीक्षेचा. त्यानंतर पूर्व परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर त्याचा एकंदरीत कट ऑफ 50 प्लस म्हणजे कास्ट वाईज लागतो. ओपनचा 50 प्लस प्रत्येक याचा कट ऑफ लागतो, जागेवर डिपेंड आहे, त्यानुसार कट ऑफ डिक्लेअर केला जातो. त्यानंतर आपल्याला मुख्य परीक्षेला पात्र ठरले जाते. मुख्य परीक्षा एकूण 400 मार्काची असते, 200 प्रश्न असतात, एका प्रश्नाला 2 गुण असतात. तर त्याचा पण आपण मेनचा सिलेबस पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त इंटरव्ह्यू कोणत्याच पदाकरिता नाही, फक्त जर PSI युनिफॉर्मची जी पोस्ट आहे पोलीस सब इन्स्पेक्टर याला ग्राउंड ते पण क्वालिफाय, तुम्हाला 100 पैकी 70 मार्क मिळवायचे आहेत, क्वालिफाय व्हायचे आहे, त्याचे मार्क इन्क्लूड असणार नाहीत फायनल लिस्टला. आणि इंटरव्ह्यू 40 मार्काचा असते, फक्त PSI या पदाकरिता इंटरव्ह्यू असणार आहे, बाकी मेनच्या मार्कावरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांकडे मराठी टायपिंग किंवा इंग्लिश टायपिंग आहे ते विद्यार्थी क्लर्क या दोन्हीपैकी एक जर असेल तर क्लर्क या पोस्टसाठी अप्लाय करू शकतात. आणि दोन्ही जर टायपिंग सर्टिफिकेट असतील मराठी आणि इंग्लिश तर ते दोन्ही टॅक्स असिस्टंट या पदाकरिता अप्लाय करू शकतात. त्याकरिता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नेक्स्ट जे अपडेट आहे मुख्य परीक्षेचा आपण सिलेबस पाहणार आहोत, त्याचे बुक कोणते, संदर्भ ग्रंथ कोणते आपल्याला वापरायचे आहेत, अभ्यास करायचा आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे त्याविषयी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये सरळ सेवा भरती 2024 करिता ज्या विविध बॅचेस सुरू झालेल्या आहेत त्यामध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहेत गणित असेल, मराठी, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि सामान्य ज्ञान हा विषय महत्वाचा आहे, त्यालाच आपण GK असे म्हणतो. हे सर्व बॅचेस सुरू झालेले आहे. बेसिक पासून तयारी करून घेतली जाते. पहिल्याच प्रयत्नामध्ये आपल्याला कसं यश मिळवायचंय त्याचं योग्य मार्गदर्शन केलं जाते. तसं टेस्ट सिरीज, नोट सर्व पेपर पॅटर्न नुसार घेतलं जाते. तसेच आपल्या विद्यार्थ्याला ई बुक नोट्स फ्री मध्ये अवेलेबल असणार आहेत. लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसेच अकॅडमीशी संपर्क करण्यासाठी जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे, मोबाईल क्रमांक, त्यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत जातील. ओके, thank you सर्वांचे. सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करायची, आपल्याकडे कमी कालावधी राहिलेला आहे. ठीक आहे.